असं आहे की आम्ही नेहमी भेटत असतो तुम्हाला हे बघायला मिळत नाही मी त्यांच्या जीवूच्या बंगल्यावर जात असतो ते माझ्या बंगल्यावर मुंबईला येतात मलबार हिलला अनेक वेळा त्यांनी बोलवल्यानंतर मी कणकोलीच्या बंगल्यावर जात असतो शेवटी जिल्ह्याच्या ज्याला विकासाचा प्रश्न असतो त्याला आम्ही सर्व एकत्र असतो आणि शेवटी सर्वसामान्य लोकांचा विकास हे राजकारणामधलं अंतिम ध्येय असतं आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या स्कीम लोकांपर्यंत पोचवायला लागतील आणि त्याच्यासाठी खूप कष्ट घ्यायला लागतील आणि त्याच्यासाठी निवडणूक हा एक मार्ग असतो की ह्या निमित्ताने तुम्ही लोकांपर्यंत जात असता नाहीतर रोज डिपार्टमेंटची कामं असतात तुम्ही त्याच्यामध्ये अडकून राहता यावर्षी शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी अत्यंत वेगळ्या तऱ्हेच्या शैक्षणिक धोरणाची आम्ही अंमलबजावणी करतोय त्याच्याचबरोबर ज्या विकासाच्या संकल्पना आहे या जिल्ह्यातल्या त्या आपल्याला राबवायच्या त्यानिमित्ताने राणेसाहेबांचा असेल किंवा किरण सामंतांचा असेल यांच्या प्रचारासाठी मी घरोघर जाणार आहे आणि हा एक महिना हा पूर्णपणे लोकांसाठी देणार आहे निश्चितपणे याच्यातून पुढचं नियोजन होईल आणि येत्या येणाऱ्या बजेटमध्ये सुद्धा आमच्या जिल्ह्याला न्याय मिळू शकेल याची मला खात्री आहे कारण आपण तात्पुरतं बजेट सादर केलेलं आहे आणि अंतिम बजेट हे जून महिन्यामध्ये होणार आहे आणि त्या दृष्टीने लोकांच्या समस्या समजून घेणं सुद्धा फार महत्वाचं असतं लोकांना न्याय देणं महत्वाचं असतं हा निश्चितपणे दिला जाईल एवढं मी ह्या निमित्ताने सांग